कोथिंबीर कसं मस्त कोथिंबीर आणि पुदिना आणि एवढं खोबरं, हे पण खोबरं टाकणार आहे मी आत्ता. हाय मोबाईल पकडले तर. एवढं बटाटा, हिरवी मिरची बघा ना किती छान झाली. आणि चहा बघा आपला ऑलमोस्ट कसं उकळते, लाईट लावते. चला तर मग करून घेते मी. हे बघा पिवळा बटाटा पण झाला ऑलमोस्ट आपला. तर झाकण ठेवलं होते पिवळा बटाटा मस्त झालाय. आणि ह्याच्यात जरा जरा मॅगी मसाला टाकला असता ना अजून छान झाला असता. संपले आता आमचा मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकायचा छान लागतो. चला झालं, चटणी झालं, बटाटा झाला. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असेल, चांगलेच असेल. मला पण माहिती आहे आणि प्रत्येकाच्या जिंदगीत जो तो चांगलाच असतो आणि काही प्रॉब्लेम असला तरी स्वतःचा प्रॉब्लेम स्वतःलाच शेवटी निभावावा लागतं, कारण साथ देणारे असतात पण तरी पण आपलं आपल्यालाच फेस करावं लागतं, एवढं तर तुम्हाला माहिती आहे. आणि प्रत्येकाच्या जिंदगीत काय ना काय असतं आणि काय काय नसतं. हे जिंदगी म्हणलं होतं चालणारच, कधी उतार कधी चढ, तरी ओके. चला तर मग आजचा नवीन सुरुवात करते. तर चहापासून सुरुवात करते. हो का, आपला चहा ऑलमोस्ट होत आले आणि आज मी करणार आहे डोसे करणार आहे, नॉर्मली सिम्पल. तर बघा कोथिंबीर पुदिना ह्याच्यात धुवून टाकले मी, कारण पावसाळा आहे. पावसाळा म्हणलं तर स्वच्छ धुवूनच घ्यावं लागतं. आणि एक मिरची टाकणार आहे. बघा हिरव्या मिरचीचं रूपांतर लाल मिरचीमध्ये झाले, तर लाल मिरची टाकणार आहे, एकच टाकणार आहे चटणीमध्ये बरं का, आणि 3 म्हणजे पिवळ्या बटाट्यामध्ये टाकणार आहे. बघा खोबरं किसून वगैरे ठेवलं. आणि आत्ता बघा चटणी बनवते मस्तपैकी. तर बघा जिरे पण टाकते मी. लय भारी चटणी होती बरं का, एक नंबर. आणि हे 10 रुपयाचं दही मस्त थंड थंड आहे बरं का, एक नंबर. थोडं खायला ठेवते मला, थोडंसं आवडतं मला. मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाका. बघा साखर झाली म्हणायची चटणी. आता आपण डायरेक्ट आता चटणी करून आणते. बघा एवढी चटणी केली मस्तपैकी,
हिरवीगार.
लय भारी झालं. ते जरा पाणी टाकते.
थोडंसं पाणी टाकून धुवून घेते. मी पाणी बिणी नव्हतं टाकलं ना. पातळ बस बसले, पातळ पण नको. कढई
दिसते.
असं थांबून काढ ना. ये इथं बघा, जिरं टाकलं आणि थोडंसं कढीपत्ता
उडते ते.
आणि थोडंसं जिरं, जिरं मोहरी कढीपत्ता अजून जरा टाकू का?
बंद झालं.
नाही टाकते अजून जरा. लावून दे. झाली का नाही चटणी मस्त? आता पिवळा बटाटा करून घेते.
Ito eh. Abo.
चला,
Apa ते व्हिडिओ काढतो.
हे बघा, मीठ टाकून मस्तपैकी हलवून घेते हे बॅटर. आपल्याला जसं पाहिजे तसं नाही का, पातळ जाड, पण अजून तरी थोडंसं पाणी टाकते. आपापल्या अंदाजाने घ्या. हे दिसते तुम्हाला एवढंसं, पण हे बघा इथं एवढं झाकून ठेवलं, लागतंय तेवढंच घ्यायचं. आणि हे रात्री भिजू घातले आणि सकाळी लगेच वाटले की लगेच मी करून खातो. म्हणजे आम्हाला काहीच नाही वाटत, आम्ही खातो. आम्हाला काही काही लोकं काय करतात, सकाळी भिजू घालतात, रात्री वाटताच, मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खातात. पण आम्ही तसं नाही, रात्री भिजू घालतो, सकाळी लगेच त्या वाटून घेतो की लगेच तयार करून खातो आणि उरलेलं मग नंतर खाताच येतं. काय नाही एवढं मस्त लागतं. ह्याच्यात फक्त मीठ टाकलंय, सोडा बिडा काही वापरत नाही, फक्त मीठ. तरी पण बघा लय मस्त टेस्टी लागतात. पातळ पाहिजे पातळ, जाड पाहिजे जाड, जसं तुम्हाला पाहिजे तसं बनवा. त्याच्यात कोथिंबीर, टमाटा, कांदा काही टाकू शकता, पण ह्यांना फक्त प्लेन आवडतं तर प्लेन बनवते.
हो, खाली कुठं बघताय? तिथं बघा, जळून जाईल.
2 मिनिटं हाय इथं ध्यान.
हम्म. खाली पहिलं डोकवायचं काम करायचं.
मग काय करायचं,
हा.
तयार होतंय सगळं, जरा पहिलंच आहे, जरा वेळ लागतं.
जळालेलं तुम्हीच खावा मग.
नाही जळत. चांगलं बोलत जावं हो जरा.
बघ जळालं ते.
नाही जळत. कुठं जळालं?
बघ झाला.
मस्त झालं, शांत बसा.
तुझ्यासारखं झालंय.
हा जरा ना शांती. थांब जरा. नवरा म्हणला ना बायकोला नावच ठेवतो, कधी चांगलं नाही बोलू शकत.
आता चांगलंच म्हणलं की तुझ्यासारखं झालंय छान छान.
छान छान नाही ते जळायला म्हटलं आणि परत मला म्हणतो, म्हणजे काय मी काय जळायला दिसते का?
हा. पहिलं म्हणलं, पण ते काय जळालेलंच दिसतंय का तुला?
शांत बस.
सांग बरं, कोण म्हणून सांगा, तुम्हीच सांगा.
तुम्हीच सांगा.
तुम्हीच सांगा. बघा, या बघा, बघा
दाखवायचं आणि ह्या बघा ह्या बघा करत बसायचं, सारखं पाणी टाकतं यायचं.
कसं पळून जाते बघा. हे माझ्यासारखं केलं.
चांगलं म्हणजे हे काय चांगलं नाही का? सरक खाऊन बघते जरा. मस्त झालं. देऊ का चटणी बिटणी सगळं?
मग
एवढं झालं का? बंद केलं का? चालूच ठेवताय.
हा
एवढ्या मस्त मोठा मोठा होऊन जाईल.
होऊन
चला आता तुम्हाला देते चटणी बटाटा. बस का एवढी चटणी? बटाटा पण देते.
ते बटाटा, बटाट्यावालीला बटाटा दे.
झाला आता. चला तर बघा सकाळी सकाळी किती वाजले? 9:30 9:45 झालेत. मस्त बघा या नाश्ता करायला. मग बघा इथं दाखवा महाराज. महाराज आमचे नवीन आहेत हा, त्यांना मोबाईल वापरत नाही, मोबाईल व्हिडिओ काढायला लावले की कुठं ना करतच बसतात. चला मग बाय बाय.